नमस्कार. केंद्रीय दक्षता आयोग नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार पूर्ण देशभर भ्रष्टाचार विरोधी जनजागृती होण्याच्या उद्देशानं दक्षता सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. हा सप्ताह सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पूर्ण पद्धती, कार्यपद्धती व लोकांना संपर्क करण्याच्या माध्यमासाठी आम्ही आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे आणि विविध कार्यक्रमांच्या आधारे जनजागृती करणार आहे. या जनजागृतीमध्ये शाळा, कॉलेज, बचत गटांच्या माध्यमातून विविध कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे बारा तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये तसंच विविध शहरांमध्येही आम्ही ही जनजागृती करणार आहोत. आतापर्यंत लाचलुचपत प्रतिबंधक कोल्हापूर यांनी कारवाई केलेली आहे, ती चांगलीच आहे, पण यापुढेही लोकांना आमच्याशी कसा संपर्क साधता येईल याबाबत लोकांमध्ये आमच्या फोन नंबर्स व आमच्या मेल I डीबाबत लोकांना जनजागृती करून जास्तीत जास्त लोकांनी आमच्याशी संपर्क करावा हा उद्देश त्यामागील आहे. आज या सप्ताहानिमित्त मी डीवायएसपी वैष्णवी पाटील, कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपलं एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल किंवा ते काम पूर्ण झालेलं असेल तर या प्रलंबित कामासाठी किंवा पूर्ण झालेल्या कामासाठी आपल्याकडे पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात कोणी शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने खाजगी एजंट किंवा खाजगी इसम पैसे मागत असेल तर बिनदिक्कतपणे, निर्भयपणे लोकांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि हा संपर्क करण्यासाठी आमच्या विभागाची एक हेल्पलाईन आहे. ही हेल्पलाईन आहे दहा चौसष्ट. ह्या हेल्पलाईनवर संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा क्रमांक आहे दूरध्वनी झिरो दोनशे एकतीस दोन पाचशे चाळीस नऊशे एकोणनव्वद. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप क्रमांक आणि माझा व्हॉट्सअप क्रमांक याच्यावरही आपण मेसेज किंवा फोन करू शकता. त्याचप्रमाणे आमचा मेल I D आहे D Y S P A C B Kolhapur at the rate जीवाल Gmail dot com. याच्यावरून आपण मेलद्वारे आम्हाला संपर्क करू शकता. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं जे काम प्रलंबित आहे तेही आम्ही योग्य आणि कायदेशीर मार्गाने करून देऊ. परत एकदा मी सगळ्यांना आवाहन करते की लोकांनी जास्तीत जास्त लाच मागितली जात असेल तर आमच्या कार्यालयाशी किंवा आमच्याशी संपर्क करावा. नमस्कार.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.